नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण नवोदयचा एक नववा चॅप्टर जो की अंतरकाळ आणि गती यांचे उपयोग या उदा या चॅप्टरवरील उदाहरणे या ठिकाणी आता पाहणार आहोत. सुरुवातीला स्वाध्याय पॉईंट नऊ स्वाध्याय सुरुवातीला स्वाध्याय नऊ पॉईंट एक याच्यामधील प्रत्येक गणित या ठिकाणी आपण सोडवून घेणार आहोत. तर तत्पूर्वी हे उदाहरण सोडवण्यापूर्वी जर आपल्या चॅनलला कुणी जर नवीन असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हे व्हिडिओ गरजू विद्यार्थ्यापर्यंत शेअर करा. चला तर मग आपण आधी चला तर मग आपण काय करूया की हा व्हिडिओ स्टार्ट करूया. पाहूया आता हे गणित कसं सोडवायचं. पंधरा माणसे एक काम दहा दिवसात करू शकतात, तर तेच काम पन्नास दिवसात पूर्ण करण्यासाठी किती माणसं लागतील? पन्ना पंधरा माणसं इथं दहा दिवसात करतात. आता दिवस ते काम पन्नास दिवसात पूर्ण करायचंय म्हणजे दिवस वाढते, तर मग इथं माणसं काय होतील, कमी होतील का वाढतील? पर्याय बघितले तर सगळे कमी दिसतात. आता या ठिकाणी लक्षात घ्यायचं की आता सुरुवातीला इथं काय हे माणसे माणसे आणि दिवस असं आहे. हा की पंधरा माणसे किती दिवसात, दहा दिवसात काम पूर्ण करतात. ओके, तर आता हे पन्नास पन्नास दिवसात किती माणसं, म्हणजे दिवसाखाली लिहायचे पन्नास आणि किती माणसं लागतील असं लिहायचं. पंधरा माणसे दहा दिवसात तर पन्नास दिवसात किती माणसं. आता प्रत्येक वेळेस आपण काय करतो या ठिकाणी तिरकस गुणाकार करतो आणि करतो सोडवतो, परंतु या ठिकाणी तिरकस गुणाकार करायचा नाही. ज्यावेळेस काम, काळ आणि वेग याच्यामधले जे हे असतील असे माणसं त्यांनी केलेलं काम याच्यावर जर उदाहरणं आले तर लक्षात घ्यायचं की या ठिकाणी तिरकस गुणाकार करायचा नाही. मग काय करायचं तर या ठिकाणी असं करायचं, वरच्या वरच्याचा वर गुणाकार लिहायचा आणि खाली जी संख्या आहे ती खाली जशी तशीच लिहायची. खाली काय जसं तसं लिहायचं. इथं तिरकस गुणाकार करून चुकतं, म्हणजे वर पंधरा आहे दहा आहे म्हणजे पंधरा गुणवले दहा भागिले पन्नास. मग करा, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा बरोबर तीन. किती उत्तर आलं? तीन उत्तर आलं. म्हणजे किती माणसं लागतील? तीन माणसं. म्हणजे पन्नास दिवस दिवस वाढले तर माणसं कमी होतील. दिवस वाढवायचेत ना, जर माणसं वाढले तर लवकर होईल ना, याच्यापेक्षा दहा दिवसापेक्षा लवकर होईल. मग माणसं इथं कमी झाले, किती? तीन माणसं लागतील, म्हणजे पर्याय नंबर दोन. ओके, बघा आता या ठिकाणी आपण दुसरं उदाहरण पाहणार आहोत. सुशांत रविवारी दुपारनंतर दहा वाजून तीस म्हणजे दहा तीस वाजता झोपला आणि दुसऱ्या दिवशी दुपारपूर्वी सहा पन्नास वाजता उठला, तर त्याच्या झोपेचा कालावधी किती?
तो झोपला आणि उठला याच्या दरम्यान म्हणजे तो किती तास झोपला असं विचारलंय. मग आता हे माहित पाहिजे की दुपार नंतर, दुपार नंतर कधी असते की दुपारी बारा नंतर, ही दुपार नंतर असते. दुपार नंतर हे काय असतं? दुपार नंतर, दुपारी बारा नंतर. आणि दुपारी बार बारा रात्री बघा, त्यानंतर रात्री बारा ते दुपारी बारा पर्यंत यालाच काय म्हणायचं? दुपार पूर्व. यालाच काय म्हणायचं? दुपार पूर्व. म्हणजे दुपारी बारा नंतर दुपार नंतर सुरू होतं, दुपार नंतर म्हणजे बारा नंतर कधी? रात्रीच्या बारा वाजेपर्यंत. आणि रात्रीच्या बारा वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी दुपारच्या बारा वाजेपर्यंत हे दुपार पूर्व असतं. म्हणजे दुपार नंतर आणि दुपार पूर्व. मग आता हे दुपार नंतर दहा वाजून तीस वाजता म्हणजे दहा तीसला झोपला म्हणजे तो रात्री दहा साडे दहाला झोपलाय. आणि दुसऱ्या दिवशी दुपार पूर्वी म्हणजे बाराच्या अगोदर सहा पन्नासला म्हणजे सकाळी सहा पन्नासला तो काय केलाय? उठला. तर मग तो किती तास झोपला असं त्यांनी विचारले. ओके, या ठिकाणी हे करत असताना हे लक्षात घ्यायचं की आता हे कसं करायचं की तो झोपला झोपला कधी? दहा तीसला आणि उठला कधी? सहा पन्नासला उठला. मग आता साडे दहा वाजल्यापासून साडे अकरा, साडेबारा, दीड, अडीच, साडेतीन, साडेचार, साडेपाच या पद्धतीने आपण काढू शकतो. ते मोजलं तर लक्षात येते, पण नाही लक्षात आलं तर काय करायचं की जो झोप उठला आहे उठला त्या उठल्यामध्ये काय करायचं? उठल्यामधून झोपला वजा करायचं, म्हणजे सहा पन्नास मधून वजा दहा तीस. मग कसं शक्य आहे सर, सहा मधून हे दहा जात नाहीत. मग याच्यामध्ये काय करायचं, हे जे सहा तीस आहे याच्यामध्ये बारा ऍड करायचे, बारा तास जे असतात ते याच्यात ऍड करा. कशामुळं हे जात नाही ना, वरच्यातून खाली जात नाही, म्हणून याच्यामध्ये बारा ऍड करायचं. याच्यात प्लस बारा जर केले तर काय येतं मग, तर त्याचं असं येतं की अठरा वाजून पन्नास असं येतं, आणि मग मायनस दहा वाजून तीस असं. आणि मग आता या दोन्हीची आता वजाबाकी आपण करू शकतो, शून्य दोन आणि हे आठ, इथे शून्य, म्हणजे आठ तास आणि वीस मिनिटे तो काय केला, झोपला. पर्याय नंबर एक येईल, आठ तास आणि वीस मिनिटे. काय करायचं म्हणजे कुठलं का असं नाही, हा झोपला झालं किंवा तुम्ही अभ्यासाला बसला, ज्या वेळेस बसलात आणि ज्या वेळेस उठलात त्या उठल्यावरून किंवा ज्यावेळेस तुमचा अभ्यास संपला त्या संपलेल्या टायमिंगमधून पहिला सुरू केलेला टायमिंग वजा करायचा. जर वजा करता येत नसल तर काय करायचं, वर समजा उठलेला टायमिंग जर इथं लहान वाटत असेल, सहा पन्नास मधून दहा तीस वजा होत नाही, तर मग त्यावेळेस काय करायचं, याच्यामध्ये बारा ॲड करायचे, बारा तास ॲड करायचे त्याच्यामध्ये, म्हणजे हे चोवीस तासाच्या घड्याळीमध्ये याचं रूपांतर करायचं आणि ते झालं अठरा पन्नास. अठरा पन्नास मधून हे दहा तीस वजा केले की येतं. सोपं. शेवटच्या याच्यामधून पहिलं वजा करायचं, व्यवस्थित वजा होत असलं तर ठीक आहे, नाही नसेल होत तर काय करायचं, त्यामध्ये बारा ॲड करायचे आणि ते वजा करायचं. या पद्धतीने उत्तर निघतं. बघा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी एक तिसरं उदाहरण या ठिकाणी पाहतोय आपण त्याच्यातलं. जर एका माणसाने ताशी तीस किलोमीटर वेगाने प्रवास केला तर तो मुक्कामाच्या ठिकाणी दहा मिनिटे लवकर पोहोचतो आणि जर ताशी बेचाळीस किलोमीटर या गतीने प्रवास केला तर तो दहा मिनिटे लवकर पोहोचतो, तर त्याने प्रवास केलेले अंतर किती? तो माणूस प्रवास करतोय, तो अंतर विचारले. जर त्याची गाडी तीस किलोमीटर वेगाने म्हणजे एका तासात तीस किलोमीटर वेगाने जर धावत असेल तर त्याला दहा मिनिटं उशीर होतात त्या ठिकाणी पोहोचायला तीस किलोमीटरच्या वेगाने. जर त्याने वेग वाढवला, समजा गाडीचा वेग त्याने बेचाळीस किलोमीटर केला, बेचाळीस किलोमीटर म्हणजे एका तासात बेचाळीस केला, तर मग काय होतं, तो दहा मिनिटं लवकर पोहोचतो त्या ठिकाणी. तीस वेगाने दहा मिनिटं उशीर होतो, बेचाळीस वेगाने लवकर पोहोचतो. तर ते अंतर विचारले, ते जो अंतर आहे तो किती अंतर प्रवास करायचा आहे त्याला. मग याला एक सूत्र आहे, ते सूत्र असं आहे, पहिला ताशी प्रवास गुणवले दुसरा ताशी प्रवास भागिले दोन्ही ताशी प्रवासातील फरक गुणवले
बेरीज.
वेळेतील फरकांची
बेरीज भाग भागवले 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 सात.
बेरीज भागिले नाही. बघा सूत्र असं आहे याला की पहिला ताशी प्रवास गुणवले दुसरा ताशी प्रवास भागिले दोन्ही ताशी प्रवासातील फरक गुणवले वेळेतील फरकांची बेरीज भागिले साठ. पहिला ताशी प्रवास हा तीस, दुसरा ताशी प्रवास हा बेचाळीस, दोन्ही ताशी प्रवासातील फरक बेचाळीस आणि तीसचा वजाबाकी, वेळेतील फरकांची बेरीज म्हणजे दहा दहा मिनिटं उशीर दहा मिनिटं लवकर, हे या दोघांची बेरीज या ठिकाणी घ्यायची. इथं पाच असेल, इथं पंधरा असेल तर पंधरा अधिक पाच लिहू शकतो आपण. आणि भागिले साठ हे तर आहेच, एका तासामध्ये साठ मिनिटं असतात म्हणून साठ. मग घ्या आता पहिला ताशी प्रवास आहे तीस गुणवले दुसरा ताशी प्रवास बेचाळीस, दोन्ही ताशी प्रवासातील फरक म्हणजे बेचाळीस वजा तीस गुणवले वेळेतील फरकांची बेरीज म्हणजे दहा अधिक दहा भागिले तीस गुणवले बेचाळीस भागिले बेचा बेचाळीस वजा तीस गुणवले हे या पद्धतीने लिहिलं. मग आता सुरुवातीला काय करायचं, जे गुण बेरीज वजाबाकी आहे ते करून घ्यायचे. बेचाळीस मधून तीस गेले, खाली राहिले बारा गुणवले दहा दहा झाले वीस भागिले साठ. आता काटाकाटी करू शकतो आपण. हम्म हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, बारा एक बारा, बारा दोन बे एक बे, बे त्रिक बे सखून बारा, बे एक बे बे सखून बारा, सहावी सती बेचाळ, सहा एक सहा, सहा पंचे तीस बरोबर पाच गुणवले सात बरोबर पस्तीस. उत्तर आलं. काय आलं? पस्तीस, पस्तीस किलोमीटर. या पद्धतीने आपल्याला हे करतोय, म्हणजे पर्याय नंबर दोन. सूत्र जर पाठ असलं तर अगदी सोपं आहे, त्याच्यामुळे सूत्र पाठांतर करणं खूप आवश्यक आहे. ओके ओके या ठिकाणी आता आपण चौथं उदाहरण पाहतो. एक जानेवारीला गुरुवार होता तर चार फेब्रुवारीला कोणता वार असेल? म्हणजे जानेवारी नंतर लगेच फेब्रुवारी मधला त्यांनी चार तारखेचा वार विचारलाय. मग आता बघा एक ता एक जानेवारी, एक जानेवारीला काय? गुरुवार, गुरुवार आहे. आणि आता चार फेब्रुवारी विचारले, चार फेब्रुवारीला कुठला वार यायचा? मग आता कसं तुम्ही काय करताल की एकला गुरुवार, दोनला शुक्रवार, तीनला शनिवार, चारला रविवार या पद्धतीने काढलं तर खूप वेळ जाऊ शकतो. मग याचे काही नियम आहेत, या कॅलेंडरचे नियम आहेत. जर जर महिना ती एकतीस तारखेचा असेल, वार तीन दिवसानं पुढे जातो. एकतीस तारखेचा महिना असेल तर वार तीन दिवसानं पुढे जातो. हा, हे काय वार तीन दिवसांनी पुढे जातो म्हणजे काय, कुठला वार काय? म्हणजे जर एक जा एक तारखेला जर गुरुवार असेल आणि एक जानेवारी हा जर एकतीस तारखेचा महिना असेल तर पुढच्या महिन्यातली एक तारीख गुरुवार नंतर तीन दिवसांनी येते, पुढच्या महिन्यातली एक तारीख, हे असं आहे. म्हणजे आता हा एकतीस आहे, म्हणजे एक जानेवारीला गुरु गुरुवार असेल तर एक फेब्रुवारीला गुरुवार नंतर शुक्रवार, शनिवार, रविवार येईल. इथं काय येईल? रविवार. तीन दिवस वार पुढे जातो. एकतीस तारखेचा महिना जानेवारी हा एकतीस तारखेचा आहे म्हणून वार तीन दिवस पुढे गेला. मग आता एक फेब्रुवारीला रविवार असला तर दोन फेब्रुवारीला काय असेल? सोम. तीन फेब्रुवारीला मंगळ आणि चार फेब्रुवारीला बुधवार. चार फेब्रुवारीला काय येईल? बुधवार येईल. हे या पद्धतीने काढायचं. मग याला हे नियम आहेत हे की जर महिना एकतीस तारखेचा असेल तर वार तीस दिवसा तीन दिवसानं पुढे जातो. जर तीस तारखेचा महिना असेल तर वार दोन दिवसानं पुढे जातो. एकोणतीस तारखेचा महिना असेल तर वार एक दिवसानं पुढे जातो आणि अठ्ठावीस तारखेचा महिना असेल तर तोच वार राहतो. जो एक तारखेला वार आहे तोच पुढच्या महिन्यात सुद्धा एक तारखेला येणार, पण तो महिना अठ्ठावीस तारखेचा पाहिजे. मग लक्षात घ्यायचं, एकतीस तारखेचा महिना असेल तर वार तीन दिवसानं पुढं त्याच तारखेला बरं का, एक तारखेचा एक तारखेला धरलं. मग एक तारखेचा काढल्यानंतर आपण त्याच्यानंतर एक तारखेवरून चार तारखेपर्यंत आपण काढला. या पद्धतीने हे अगदी सोपं सोडवता येईल.
सरासरी
बघा आता या ठिकाणी पाचवं उदाहरण आहे की एक आगगाडी दुपारी एक वाजून पंचेचाळीस वाजता एका स्टेशनवरून ताशी शहाण्णव किलोमीटर प्रति तास या वेगाने निघते आणि एकशे अडुसष्ट किलोमीटर दूर असलेल्या दुसऱ्या स्टेशनवरती किती वाजता पोहोचते? मग वेग किती तिचा? वेग हा आहे शहाण्णव किलोमीटर. काय असतो हा वेग बरं कोण सांगाल? तर शहाण्णव किलोमीटर म्हणजे एका तासामध्ये तो शहाण्णव किलोमीटर जाते ती. एका तासामध्ये, एका तासात शहाण्णव किलोमीटर जाते. वेग म्हणजे एका तासाचा असतो. मग आता ती एकशे अडुसष्ट किलोमीटर वर जायचंय तिला, मग एकशे अडुसष्ट किलोमीटर जाण्यासाठी किती तास लागतात? मग आता हे तासामध्ये पूर्णांकामध्ये येत नाहीये, काटाकाटी पूर्ण भाग जात नाही, म्हणून काय करायचं, या तासाचे मिनिटे करायचे, साठ मिनिटे. साठ मिन मिनिटामध्ये शहाण्णव किलोमीटर, तर किती मिनिटामध्ये एकशे अडुसष्ट किलोमीटर, किती मिनिटामध्ये एकशे अडुसष्ट किलोमीटर जाईल? मग आता इथे तिरकस गुणाकार करा, एकशे अडुसष्ट
गुणवले साठ.
गुणवले साठ भागिले शहाण्णव.
साठ गुण
आता बाराने भाग जातो, बारा आठी शहाण्णव आणि बारा पंचे साठ. मग आता आठने आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा आणि आठ एक आठ, एकवीस गुणवले पाच, एकवीस पाचा एकशे पाच आलं. एकशे पाच मिनिटे लागतात बघा, एकशे पाच मिनिटे. मग एकशे पाच मिनिटे म्हणजे किती असतात? तर साठ साठ मिनिटाचा काय असतो? एक तास असतो. साठ मिनिटाचा एक तास, तर मग एकशे पाच मिनिटाला मग किती तास मिनिटं होतात? तर मग साठ मिनिटाचा एक तास म्हणजे एकशे पाच मधून साठ वजा केले तर राहतात पंचेचाळीस, म्हणजे एक तास. याच्यातून एक तास वजा केला त्याचा एक तास घेतला आणि राहिले हे पंचेचाळीस मिनिटे. एक तास आणि पंचेचाळीस मिनिटा लागतात प्रवास करायला, एक तास आणि पंचेचाळीस मिनिटं लागतात. मग आता एक तास पंचेचाळीस मिनिटे, मग आता आपण हे करूया की तो एक एक पंचेचाळीसला ती गाडी निघली आणि अजून त्याला एक प-, एक तास आणि पंचेचाळीस मिनिटं लागतात. मग पाच पाच दहाशे शून्याचा हात चालला एक,
नऊ दोन
दोन वाजून नव्वद मिनिटांनी ती पोहोचल. मग दोन वाजून नऊ नव्वद मिनिटं असतात का?
म्हणजे
तर नसतात, नव्वद मिनिटं नसतात. मग नव्वद मिनिटातला एक तास या तासामध्ये करायचा, म्हणजे मायनस साठ करायचे, एक तास राहिले तीस आणि हा एक तास इकडे ऍड करायचा, राहिले इथे तीन. म्हणजे नव्वद मिनिटातले साठ मिनिटाचं एक तासामध्ये रूपांतर करायचं आणि ते तास या तासामध्ये मिसळायचा. हा तास इथे मिसळला, याच्यातले साठ मिनिटं कमी केले, इथं आले, म्हणजे तीन वाजून तीस मिनिटांनी ती काय होईल तिथं पोहोचेल. म्हणजे पर्याय नंबर दोन या ठिकाणी येईल. बघा या ठिकाणी आता नऊ पॉईंट एक मधलं सहावं उदाहरण या ठिकाणी पाहतो आपण. एक मोटार गाडी अ ठिकाणापासून ब ठिकाणाकडे जाण्यासाठी ताशी चाळीस किलोमीटर वेगाने निघाली. दोन तासाच्या अखेरीस तिने एकूण अंतराच्या निम्मे अंतर कापले होते, तर अ आणि ब यांच्यामधील अंतर किती? बघा आता हे अ ठिकाण धरू आणि हे ब ठिकाण धरू. ओके, हिचा वेग किती? वेग वेग हा कधी बी तासामध्ये असतो, म्हणजे एका तासाचा वेग असतो तो चाळीस चाळीस किलोमीटर चाळीस किलोमीटर वेगाने काय होते ती जाती. मग चाळीस किलोमीटर वेगाने म्हणजे याचा अर्थ काय, ती एका तासात एका तासात. मग आता आपण का, ती काय म्हणते दोन तासाच्या अखेरीस, म्हणजे दोन तासानंतर, दोन तासात मग किती जाईल ती? दोन तासात जाईल ऐंशी किलोमीटर. एका तासात चाळीस किलोमीटर तर दोन तासामध्ये ऐंशी किलोमीटर जाईल. सोपं आहे, एका तासात म्हणजे ताशी वेग चाळीस म्हणजे एका तासात चाळीस, तर दोन तासात ऐंशी किलोमीटर. मग इथून काय झाली, दोन तास कापले ऐंशी किलोमीटर गेली. आणि आता हे अंतर आहे समजा, आणि ती इथवर गेली की त्यांनी निम्मच अंतर कापतंय. अ आणि ब मधलं हे निम्मच झालं, निम्मे निम्मेच अंतर कापलं. मग निम्म्या अंतराला किती किलोमीटर आहे तर ऐंशी. मग अजून किती राहिलं शिल्लक? अजून ऐंशीच राहिलं शिल्लक. म्हणजे आता सगळं मिळून अ ते ब हे अंतर किती येईल? हे ऐंशी अधिक शिल्लक राहिलेलं ऐंशी बरोबर एकशे साठ किलोमीटर. निम्मच अंतर कापलं, राहिलं निम्म, म्हणजे निम्म कापले ऐंशी, राहिलं निम्म तेवढंच ऐंशी. मग ऐंशी ऐंशी किती झाले? एकशे साठ किलोमीटर झाले. म्हणजे आपला किती येईल? पर्याय नंबर चार येईल. बघा आता नऊ पॉईंट एक मधलं सातवं उदाहरण या ठिकाणी पाहत आहोत आपण. एक व्यक्ती एकंदर यात्रेच्या, एकंदर म्हणजे जो काही प्रवास करायचा त्या प्रवासाच्या यात्रेच्या प्रवासाचा दोन अंश छेद पंधरा भाग, दोन अंश छेद पंधरा भाग रेल्वेने व नऊ अंश छेद भाग बसने पूर्ण करत आहे. जर उरलेला दहा किलोमीटरचा प्रवास सायकलने केला तर प्रवासाचे एकूण अंतर किती? म्हणजे तो बसने, रेल्वेने आणि सायकलने प्रवास करतोय. पण आता हा सायकलने प्रवास करणारा जो आहे तो पूर्णांकामध्ये दिला, बाकी या पूर्णांकामध्ये दिलंय, तर सगळा एकूण प्रवास किती हे काढायचे आपल्याला. मग आता काय करावं लागेल, सुरुवातीला हा जो आहे कशाचा, रेल्वेचा, रेल्वेने किती दोन अंश छेद पंधरा आणि बस बसने आहे नऊ अंश छेद वीस. याचा आपल्याला पूर्णांकामध्ये काढायचंय. मग कसं काढायचं, या दोन्हीची काय करायची, बेरीज करायची. आता छेद समान करण्यासाठी, आता बेरीज करायचं म्हणलं छेद समान करावा लागतो. मग आता अशी कुठली संख्या आहे की ज्या पंधराच्या पाड्यामध्ये आणि वीसच्या पाड्यामध्ये आहे? हा आहे. जर याला साठ आहे मग पंधरा चोक साठ आणि वीस त्रिक साठ, म्हणजे वीसला तीन ने गुणलं तर साठ येतं, पंधराला चार ने गुणलं तर साठ येतं. मग खाली चार ने गुणलं म्हणजे वर पण चार ने गुणावं लागन आणि खाली तीन ने गुणलं म्हणजे वर पण तीन ने गुणावं लागन. मग याचं कसं आलं, चार दोन्ही आठ आणि पंधरा चोक साठ अधिक नऊ त्रिक सत्तावीस भागिले साठ. छेद समान झाले. छेद समान झाल्यानंतर आता वरच्या वरची बेरीज असते, सत्तावीस आणि आठ किती होतात, पस्तीस होतात, भागिले साठ. मग या पद्धतीने आता याची काटाकाटी करू शकतो आपण. याला पाच ने भाग जाईल, पाच सत्त पस्तीस आणि पाच एक पाच, एक उरला पाच दोन्ही दहा, म्हणजे सात अंश छेद बारा. या ठिकाणी किती आलं, सात अंश छेद बारा. आता हे आलेलं जे आहे उत्तर, हे दोन्ही मिळून काय आहे, सात अंश छेद बारा. मग बारा पैकी याचा अर्थ काय की बारा पैकी सात प्रवास केला, बारा पैकी सात प्रवास केला, मग शिल्लक किती राहिला, शिल्लक बरोबर बारा पैकी पाच. बारा पैकी सात केला, बारा पैकी सात किलोमीटर केला, तर मग शिल्लक किती राहिला, बारा पैकी पाच किलोमीटर शिल्लक राहिला. किती, बारा पैकी पाच, म्हणजे हे शिल्लक राहिलं एवढं. जेवढं शिल्लक राहतंय त्याचं काय करायचंय, याचा गुणाकार व्यस्त करायचा. गुणाकार व्यस्त, गुणाकार व्यस्त करा. मग बारा अंश छेद पाच आणि याला गुणिले काय करायचं, जे एक, एक पूर्णांकामध्ये जे अंतर दिलंय ते याला गुणिले करायचं.
मग हे गुणिले केल्यानंतर काय होतं, मग पाच एक पाच, पाच दोन्ही दहा असं येतं. म्हणजे मग बारा गुणवले दोन बरोबर चोवीस किलोमीटर. टोटल अंतर चोवीस किलोमीटर. लक्षात घ्या, थोडंसं अवघड वाटल्यासारखं वाटतं पण काही नाही. या दोन्हीची बेरीज करायची, केली बेरीज, ओके, काटाकाटी करून एवढी आली, छेद समान करून बेरीज आता अपूर्णांकामध्ये शिकलोत आपण, मग एवढी आली. मग आलेली ही आहे बारा पैकी सात, या दोन्हीचं मिळून आहे. मग शिल्लक किती राहिले की बारा पैकी पाच, बारा पैकी या दोन्हीची वजाबाकी करायची, बारा वजा सात करायचं, पाच येतं. आणि मग ते पाच वर घ्यायचं आणि बारा खालीच घ्यायचं, एवढं शिल्लक राहिलं. आणि आलेलं जे शिल्लक आहे त्याचा गुणाकार व्यस्त करायचं, म्हणजे खालची संख्या वर, वरची संख्या खाली. या बारा पैकी पाच शिल्लक राहिलं आणि मग त्याचा गुणाकार व्यस्त करायचा. गुणाकार व्यस्त केला की इथं बारा, बारा वर जातं, पाच खाली येतं. आणि त्याला गुणिले काय करायचं, इथून जे पूर्णांकामध्ये अंतर दिलंय ते इथं गुणिले करायचं. काटाकाटी केली की हे उत्तर निघतं. दोनदा तीनदा सोडवा, हे गणित निश्चितपणे तुम्हाला सोडवता येईल. या ठिकाणी बघा नऊ पॉईंट एक मधला आठवं उदाहरण या ठिकाणी पाहतो आपण. बारा पुरुष किंवा पंधरा बायका चोवीस दिवसात एक काम पूर्ण करतात. तेच काम आठ पुरुष आणि आठ बायका किती दिवसात पूर्ण करतील? इथं काय बारा पुरुष किंवा पंधरा बायका, म्हणजे फक्त पुरुष घेतले तर ते चोवीस दिवसात, जर पुरुष नसल्या बायका मिळाल्या, समजा बाया मिळाल्या कामाला, तर पंधरा बाया चोवीस दिवसात करतात. दोन्हीपैकी कुठलं तरी एक घ्यायचंय. बरं, मग तेच काम समजा जर असं केलं की आठ माणसं नेमले म्हणजे पुरुष आणि आठ बायका जर नेमल्या, म्हणजे पुरुष बी आणि बायका बी, या दोन्ही नेमले तर किती दिवसात करतील? इथं फक्त एकच बारा पुरुषच करतात चोवीस, पंधरा पुरुषच करतात. म्हणजे इथं किंवा हा शब्द महत्वाचा आहे. जर असं आलं, हा किंवा शब्द आला आणि इथं पुन्हा इथं आणि पुन्हा आठ पुरुष आणि आठ बायका असल तर मग कसं करायचं? मग इथं बघा पुरुष बायका आणि दिवस, पुरुष बायका दिवस असं लिहून घ्यायचं. सुरुवातीचं पुरुषच्या खाली पुरुष बारा, बायका पंधरा आणि दिवस. बघा पुरुष बायका दिवस या पद्धतीने लिहून घ्यायचं. पुरुष बारा, बायका पंधरा आणि दिवस चोवीस. खालचं पण पुरुषाखाली पुरुष हे आठ, हे आठ आणि दिवस किती विचारले. आता काय करायचं, या अशा जोड्या लावायच्या दोन्हीच्या. या उदाहरणामध्ये जोड्या लावून काय करायचं, हे वरचं जसं तसंच लिहायचं, बारा गुणवले पंधरा गुणवले चोवीस भागिले. आता या दोन्हीचं काय करायचं, बारा गुणवले आठ अधिक आठ गुणवले पंधरा.
हे या पद्धतीने करायचं. याची जोडीचा गुणाकार आणि या जोडीचा गुणाकार यांची काय करायची या ठिकाणी बेरीज करायची. मग काय आलं, बारा गुणवले पंधरा गुणवले चोवीस भागिले <clears throat> बारा आठी शहाण्णव अधिक पंधरा आठ एकशे वीस, हे असं आलं. मग लगेच काटाकाटी करायची का, तर नाही, इथं प्लस आहे, प्लस असल्यावर लगेच काटाकाटी करता येत नाही. मग बारा गुणवले पंधरा गुणवले चोवीस भागिले यांची काय करायची, बेरीज करायची, दोनशे सोळा. यांची बेरीज किती येते, दोनशे सोळा येते. ओके, मग आता आपण काटाकाटी करू शकतो. मग बघा आता कितीने भाग जाईल, बाराने जाईल का खाली याला, बारा एक बारा म्हणजे नऊ उरले, बारा आठ शहाण्णव. ओके, बारा एक बारा, बारा एक बारा, तर याच्यातले उरले नऊ, इथं इथं झा इथं नऊ लिहिले, इथं झाले शहाण्णव, बारा आठी शहाण्णव, मग इथं झाले अठरा राहिले. मग आता अठराला आणि कशाला भाग जातो, मग आता सहाने जातो, सावित्रिक अठरा, सावित चौक चोवीस, तीनने पंधराला जातो, तीन एक तीन, तीन पाची पंधरा, बरोबर पाच गुणवले चार बरोबर वीस. किती दिवस, वीस दिवस लागतील. पर्याय नंबर दोन. थोडंसं वेगळं आहे पण सोपं आहे. पुरुष बायका आणि दिवस दिले तर या पद्धतीने करा. हा व्हिडिओ म्हणजे दोन तीन वेळेस हे उदाहरण घरी सोडवण्याचा प्रयत्न करा, निश्चितपणे याचा फायदा होईल तुम्हाला आणि हे असे उदाहरण तुम्हाला सांगता येतील. ओके, जम्मू एक्सप्रेस जम्मूहून सकाळी आठ वाजून वीस ला सुटते. दिल्लीला पोहोचण्यासाठी ती आठ तास पस्तीस मिनिटे घेते. जर तिला पंचवीस मिनिटे विलंब झाला तर ती किती वाजता दिल्लीला पोहोचेल? बघा जम्मू, जम्मू हे काय आहे, गावाचं नाव आहे. त्या जम्मूवरून किती वाजता सुटते, सकाळी हम्म आठ वाजून वीस मिनिटांनी. आणि दिल्लीला किती वाजता पोहोचते ती, दिल्लीला पोहोचण्यासाठी आठ तास लागतात तिला. आठ किती लागतात, वेळ किती लागतो, आठ तास पस्तीस मिनिटे लागतात, पस्तीस मिनिटे. मग आता आठ तास पस्तीस मिनिटे लागतात, मग किती वाजता पोहोचेल, तर मग काय याच्यामध्ये हे ऍड करायचं, आठ वीस मध्ये हे आठ पस्तीस ऍड करायचे, मग किती आले, सोळा वाजून पंचावन्न मिनिटांनी. सोळा वाजून पंचावन्न मिनिटांनी म्हणजे हे झालं चोवीस ताशी घड्याळात. हे बारा ताशी घड्याळात कसं करायचं, याच्यातून बारा वजा करायचे, ज्यावेळेस बाराच्या नंतर एक तेरा चौदा पंधरा सोळा असे वाजलेले असतील, जर आलेलं असेल तर त्याच्यामधून बारा प्रत्येक वेळेस वजा केले की मग ते निघतं. मग आलं चार वाजून पंचावन्न मिनिटांनी ते तिथं पोहोचायला पाहिजे. किती वाजता? चार वाजून पंचावन्न मिनिटं. पण काय म्हणतंय ते, पंचवीस मिनिटे विलंब झाला, पंचवीस मिनिटं उशीर झाला त्या गाडीला. किती? पंचवीस मिनिटे उशीर. मग उशीर झाला म्हणल्यावर काय पाहिजे? चार पंचावन्न पेक्षा पंचवीस मिनिटांनी उशिरा म्हणजे अधिक पंचवीस करायचं याच्यामध्ये, पंचवीस मिनिटं उशीर झालेले पंचवीस मिनिटं यातून ऍड करावं लागतील. पाच आणि पाच दहाशे शून्याचा हातचा आला एक, पाच सहा सात आठ आणि चार वाजून ऐंशी मिनिटांनी. चार वाजून ऐंशी मिनिटं होत नसतात, हे मिनिटं जास्त झाले. या मिनिटामधला एक तास साठ मिनिटाचा एक तास काढायचा यातला आणि याच्यामध्ये ऍड करायचा, म्हणजे साठ यातून वजा करायचे, राहिले वीस, आणि हे वजा केलेला एक तास याच्यामध्ये ऍड करायचा, झाले पाच. म्हणजे पाच वाजून वीस मिनिटांनी ती गाडी त्या ठिकाणी पोहोचतील. कधी? संध्याकाळी. हे सकाळी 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 आठ वीस आणि आठ तास लागलेत, म्हणजे संध्याकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी या ठिकाणी पोहोचेल. पर्याय नंबर तीन. लक्षात घ्या, हे उशीर झाला ते उशीर झाल्याचे पंचवीस मिनिटे यात ऍड करावे लागतील. ओके, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या या चॅनलला काय करा, तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हे व्हिडिओ शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच पाठातील स्वाध्याय नऊ पॉईंट दोन चे उदाहरण या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.